रात्री गरमीने हैराण, त्यात विजेचा खेळ खंडोबा, त्यामुळे रात्रीच्या वेळेस सारेच त्रस्त असताना खालापूर तालुक्यातील धामणी गावात गावकरी मध्यरात्री झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी घरफोडीचा धुमाकूळ घालत घरफोड्या करून एक कटलरी व दुकानाचे शटर तोडून बियर शॉपही फोडली असून या चोरीच्या घटनेत सोना चांदीसह रोख रक्कम व वस्तू ही चोरून मोटारसायकलही चोरट्यांनी घेऊन पलायन केले आहे. या घटनेमुळे सर्वत्र घबराटीचे वातावरण पसरले असून या घटनेची तात्काळ पोलिसांना माहिती दिल्याने धामणी गावात पोलिसांनी पाहणी करून गुन्हा दाखल केला आहे. या चोरीच्या घटनेत चोरट्यांनी या घरामध्ये कोणी नसल्याची माहिती काढून डल्ला मारला असल्याचे समोर येत आहे. खालापूर तालुक्यातील धामणी गावात शुक्रवारी पहाटे अंदाजे 3च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरफोड्या करण्याचा धुमाकूळ घातला. दिनेश लोते हे रात्रपाळीला कामावर गेले असताना पत्नी ही माहेरी गेल्याने घरात कोणीच नसल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करून कपाट तोडून त्याच्यातील गठन, 3 तोळे, अंगठी, 2 कानातल्याचे जोड, रोख 15,000 रुपये असा ऐवज पळविला. त्यानंतर रस्त्याला लागूनच संतोष महाडिक यांचे कटलरी व किराणा मालाच्या दुकानाचे शटर तोडून रोख रक्कम आणि छत्र्या व कटलरी सामान चोरले. तसेच चोरट्यांनी धामणी बौद्धावाड्याकडे मोर्चा वळविला. येथील नरेश नारायण मनेर यांची घरासमोरील उभी असणारी पल्सर मोटारसायकल पळवली. तसेच कल्पेश भोजने यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून घरातील चांदीच्या जोडव्या, पंजन व रोख रक्कम 4,500 घेऊन पोबारा केला व समीर शिंगवा यांचे घर फोडले. तसेच विजय मनेर यांच्या घरातील डेकोरेशनच्या 2 नवीन पाण्याच्या मोटारही गायब केल्या. त्यानंतर गावाबाहेर असणारी प्रचिती बियर शॉपमधील 8,400 रुपये रोकडसह बियर प्राशन केल्या व काही बॉटल घेऊन ते पसार झाले. सदरचा प्रकारही काही नागरिक पहाटेच्या दरम्यान जागे झाल्यानंतर समोर आल्याने गावात अनेक ठिकाणी घरफोड्या झाल्याचे लक्षात आल्याने खालापूर पोलीस ठाण्यात याबाबत माहिती देण्यात आल्यानंतर तात्काळ पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या आदेशानुसार पोलीस कर्मचारी धामणी गावात दाखल होऊन पाहणी केली. मात्र या प्रकाराने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.